भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे वंदे! Run for, run for, run for.
पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्रीयुत बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकात्मता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून चांदवड शहरामध्ये चांदवड शहराचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे अंमलदार या सर्वांनी अथक मेहनत घेऊन 2.5 किलोमीटर जाणे आणि 2.5 किलोमीटर येणे अशी 5 किलोमीटरची मॅरेथॉन दौड याचं आयोजन केलेलं होतं. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण देशभर आज रन फॉर युनिटी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण चांदवड नगरातील सर्वच उत्साही अकॅडमीचे लोक, सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वच पत्रकार बंधू आणि सर्व स्तरातील लोकांनी यामध्ये अत्यंत हिरिरीने भाग घेऊन जोशपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण परिसर हा अगदी पिवळ्या रंगाने भरून काढला. महाराष्ट्र पोलीस आणि रन फॉर युनिटी असं या टी शर्टवर लिहिलेलं होतं आणि सर्व महिला, पुरुष, बंधू, भगिनी आणि सर्वच वयातील लोकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. सर्वांचं मनापासून आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही दौड अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. धन्यवाद. ते जे विजेते झालेले आहेत त्यांचं तर अभिनंदन आहेच आहे, परंतु यामध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.